Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
शहरात 63 सार्वजनिक मंडळाकडून गणरायांची स्थापना, श्री गणेशाची मूर्ती व सजावटीचे साहित्य खरेदीसाठी नागरिकांची गर्दी. वर्षभराच्या प्रतीक्षेनंतर आज 7 सप्टेंबरला गणेशोत्सवाला सर्वत्र सुरुवात झाली असून सार्वजनिक गणेश मंडळांसह घरोघरी लाडक्या बाप्पांचे आगमन झाले आहे. खामगाव शहरात 63 सार्वजनिक मंडळांकडून गणरायांची स्थापना करण्यात आली आहे. गणरायांच्या आगमनाने सर्वत्र उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. खामगाव शहरात तर गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात व उत्साहात साजरा केला जातो. शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीत 38 व शहर पोलीस स्टेशन हद्दीत 25 सार्वजनिक गणेश मंडळाकडून गणरायांची स्थापना केली जात आहे. शहरातील बाजारपेठेत श्री गणेशाची मूर्ती व साहित्य खरेदीसाठी सकाळपासूनच गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले.
फिनिशिंग कशी वाटते तुला?